नमस्कार, विधा किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मेथीची भाजी, ती पण हिरवं वाटण करून. त्याकरता मी येथे मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर आपण त्याच्या आता गोड्याची तयारी करूया. त्याकरता मी एका पॉटमध्ये थोडं जिरं घेतलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं. तुम्ही त्यात अख्खे शेंगदाणेसुद्धा घेऊ शकतात, ते सुद्धा भाजून. त्यानंतर
त्याचं वाटण करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की ते व्यवस्थित बारीक झालेलं नाही आहे. त्यामध्ये आपण थोडं पाणी ॲड करून त्याची छान अशी पेस्ट बनवून घेऊया. त्यानंतर कढईत आपण त्यामध्ये तेल घालून आपण ते केलेलं वाटण घालूया आणि थोडं मीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यात हळद घालून ते सुद्धा परत मिक्स करून घेऊया आणि नंतर त्यामध्ये मेथीची भाजी घालूया, तेच व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवले आहे, त्यामुळे भाजी लवकरात लवकर शिजेल. नंतर आपण केलेलं गरम पाणी त्यामध्ये घालूया व मिक्सरच्या पॉटमध्ये जे पाणी होतं त्यात मी पाणी घातलं आणि ते पण सुद्धा त्यामध्ये घालून दिलं. नंतर आपण या भाजीला आता पंधरा ते वीस मिनटं छान शिजू देऊया. या भाजी शिजायला पंधरा ते वीस मिनटं लागतात. तर तुम्ही बघू शकता पंधरा वीस मिनटानंतर भाजीसुद्धा शिजलेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा आणि विधा किचन रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.